माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत आज सुषमाजी मुलमुले तुमच्यासाठी श्रीरामकथेचा एकविसावा भाग घेऊन आली आहे. विसाव्या भागात मी तुम्हाला सांगितलं की वानर सेनेची एक चमू सीतामाईचा शोध घेत घेत सा समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत येऊन पोचली. तिथे त्यांची जटायूचा मोठा भाऊ संपाती याच्याशी भेट झाली आणि संपातीने त्यांना सांगितलं की रावण समुद्रामध्ये असलेल्या लंका नावाच्या बेटावर राहतो आणि तो सीतामाईला तिथे घेऊन गेलेला आहे. आता पुढे काय झालं ते ऐका हां. सीतामाईचा पत्ता कळल्यामुळे सगळ्या वानरसेनेला खूप आनंद झाला होता, पण त्यांच्यापुढे आता एक वेगळाच प्रश्न उभा राहिला. समुद्रामध्ये शंभर योजनं इतकं अंतर पार एकाच उडीमध्ये पार करून कोण बरं जाऊ शकेल आपल्यापैकी? एकजण म्हणाला मी वीस योजनं जाऊ शकतो. एकजण म्हणाला मी पन्नास योजनं जाऊ शकतो. जांबुवान म्हणाला म्हातारा झाल्यामुळे मी आता फक्त नव्वद योजनं जाऊ शकतो. अंगद म्हणाला मी शंभर योजनं जाऊ शकेन, पण पुन्हा तितकंच अंतर परत येण्याची शक्ती माझ्यामध्ये उरणार नाही. इतक्यात सगळ्यांचं लक्ष एका बाजूला गुपचूप बसलेल्या हनुमानाकडे गेलं. जांबुवान हनुमानाजवळ जाऊन म्हणाला, अरे हनुमंता, तुझ्यामध्येच तर एवढी मोठी शक्ती आहे. हनुमानाला आश्चर्य वाटलं. तेव्हा जांबुवान म्हणाला की तुझ्या त्या शक्तीची मी तुला आठवण करून देतो. तू वायूचा म्हणजेच वाऱ्याचा पुत्र आहेस. तुझा जेव्हा जन्म झाला तेव्हा तुला खूप भूक लागली होती आणि त्यावेळी उगवत्या सूर्याचं लाल बिंब बघून ते एखादं फळ आहे असं समजून त्याला खाण्यासाठी तू त्याच्याकडे झेप घेतलीस. हे बाळ तर सूर्यालाच गिळा गिळायला निघालं. हे बघून इंद्राला खूप राग आला आणि त्यांनी आपलं वज्र तुझ्यावर फेकलं. ते तुझ्या हनुवटीला लागून तू बेशुद्ध पडलास. आपला मुलगा बेशुद्ध पडलेला बघून वायूला खूप राग आला आणि त्याने वाहनच थांबवलं. झालं, सगळी पृथ्वी हवेशिवाय गुदमरायला लागली. सग सगळ्या देवांनी वायूची प्रार्थना केली. तेव्हा वायू म्हणाला की आधी माझ्या मुलाला शुद्धीवर आणा. तेव्हा इंद्रानं तुला शुद्धीवर आणलं. मग वायू आन वायूला आनंद झाला आणि त्यांनी पुन्हा वाहणं सुरू केलं. सगळ्या देवांनी आनंदाने तुला वेगवेगळी अस्त्र दिली. ब्रह्मदेवांनी सांगितलं की या मुलावर कोणत्याही अस्त्र आणि शस्त्राचा परिणाम होऊन याला कधीही मृत्यू येणार नाही, हा अमर होईल. आता लहान वयातच इतक्या सगळ्या शक्ती मिळाल्यामुळे तू खूप बलवान झाला होतास, खूप शक्तिवान झाला होतास. पण त्या शक्तींचा चांगला उपयोग कसा करावा हे काही तुला कळत नव्हतं. त्यामुळे तू सगळ्या ऋषींच्या खोड्या काढायला लागलास. सगळे ऋषी खूप कंटाळून गेले, चिडून गेले आणि त्यांनी तुला शाप दिला की तुझ्या सगळ्या शक्ती तुला सोडून जातील. तुझ्या आईवडिलांनी ऋषीमुनींची क्षमा मागितली. तेव्हा ऋषींनी तुला उशाप दिला की जेव्हा कधी भविष्यामध्ये तुझ्या या शक्तींची खूप मोठी गरज निर्माण होईल तेव्हा जर तुला कोणी आठवण करून दिली तर ह्या तुझ्या सगळ्या शक्ती तुझ्याकडे परत येतील.
जांबुवानाचं हे बोलणं ऐकून हनुमान जणू काही गाढ झोपेतून जागा झाला. बघता बघता त्यांनी आपल्या शरीराचा आकार प्रचंड वाढवला आणि जोराचा भुभुकार करीत महेंद्र पर्वतावरून त्यांनी लंकेच्या दिशेने उड्डाण केलं. त्याच्या त्या महाप्रचंड उडीमुळे समुद्रात मोठमोठ्या लाटा उसळायला लागल्या. समुद्राला वाटलं हनुमानाच्या या कामामध्ये आपणसुद्धा त्याला थोडीशी मदत करावी, म्हणून त्याच्या पोटात लपलेल्या मैनाक पर्वताला त्यांनी आज्ञा केली की तुझं शिखर आकाशात उंच कर. मैनाकाने आपलं शिखर उंच केलं आणि हनुमानाला विनंती केली की तू क्षणभर इथे विश्रांती घे आणि मग तुझ्या कामाला जा. पण हनुमानाने सांगितलं की जोपर्यंत मी रामाचं कार्य पूर्ण करत नाही तोपर्यंत मी एका क्षणाचीही विश्रांती घेणार नाही. आणि तो आपल्या छातीने त्या मैनाक पर्वताला त्यांनी समुद्रामध्ये पुन्हा ढकलून दिलं आणि तो पुढे निघाला. आता या हनुमानाची शक्ती आहे तरी किती हे बघण्यासाठी देवांनी सुरसा नावाच्या एका मगरीला सांगितलं की तू हनुमानाच्या मार्गात अडथळा उत्पन्न कर. सुरसाने एका अकराळ विकराळ राक्षसीचं रूप घेतलं आणि आपला जबडा उघडून ती हनुमानाला खायला धावली. त्याबरोबर हनुमानाने पण आपला आकार मोठा केला. पुन्हा सुरसेने आपला आकार मोठा केला. परत हनुमानाने आपला आकार मोठा केला. पण आपला हनुमान खूप हुशार होता. सुरसेचा तो मोठा जबडा झाल्यानंतर त्यांनी काय केलं की अतिशय सूक्ष्म, अतिशय लहान स्वरूप धारण केलं आणि तिच्या जबड्यात एकीकडून शिरून दुसरीकडून तो बाहेरसुद्धा पडला. पण पुढे आणखी एक संकट त्याची वाट पाहत होतं. सिंहिका नावाची एक राक्षसी समुद्रावर लोळत पडली होती. तिच्या अंगावर हनुमानाची सावली पडली. त्यावर ताबडतोब ती उठली आणि त्या सावलीला धरून ती हनुमानाला खाण्यासाठी धावली. हनुमानी हनुमानाने परत एकदा आपलं आकार लहान केला आणि पटकन तिच्या शरीरात शिरून तिचं हृदयच कुरतडून टाकलं. सिंहिका मरण पावली आणि हनुमान पुन्हा पुढे निघाला. कितीतरी तासांचं उड्डाण केल्यानंतर हनुमान लंकेच्या किनाऱ्यावर येऊन पोचला. आता इथे आपलं कोणाला संशय येऊ नये म्हणून त्याने एका सामान्य माकडा इतका आकार धारण केला आणि तो लंकेमध्ये शिरला. तर तेव्हा लंकेचं रक्षण करणारी लंकिनी नावाची एक राक्षसी त्याच्या मार्गात आली आणि म्हणाली, कोण रे तू माकडा, आणि माझ्या परवानगीशिवाय लंकेत शिरण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? चल बाहेर हो, नाहीतर मी तुला ठार करीन. आता एका स्त्रीवर हल्ला कसा करायचा म्हणून हनुमानाने तिला एक हलकासा ठोसा मारला. पण त्या ठोशाने सुद्धा ती जमिनीवर पडली आणि म्हणाली की अरे रे, ब्रह्मदेवाने मला सांगितलं होतं की जेव्हा एक सामान्य माकड तुला धक्का देऊन खाली पाडेल तेव्हा रावणाचा मृत्यू जवळ आला आहे असं समज. असं म्हणून दुःखाने ती तिथून निघून गेली. आता हनुमान लंकेमध्ये हिंडू लागला. बाग बगीचे, देवळं, महाल असं सगळीकडे सीतामाईचा शोध घेत घेत तो पुढे जायला लागला. रस्त्यामध्ये त्याला खूप सुंदर आणि आनंदी स्त्रिया देखील दिसल्या, पण सीतामाई तर दुःखी असतील, त्यामुळे तो सीतामाईला शोधत पुढे पुढे जात राहिला. बघता बघता संध्याकाळ झाली, अंधार पडला.
सीतामाई जिवंत तरी असतील की नाही असं वाटून निराश होऊन तो एका झाडावर बसला. तेवढ्यात त्याची नजर अशोकवनाकडे गेली. तिथे त्याला काही राक्षसी पहारा देत असलेल्या दिसल्या. नक्कीच सीतामाई इथे असतील असं म्हणून त्यांनी अशोकवनाकडे झेप घेतली आणि पाहतो तर काय, खरंच राक्षसींच्या पहाऱ्यामध्ये श्रीराम श्रीराम असा जप करत बसलेल्या सीतामाई त्याला दिसल्या. तो झाडावर तसाच बसून राहिला. पहाट झाल्यावर रात्रभर पहारा करणाऱ्या राक्षसी झोपल्या. ही संधी साधून हनुमान खाली उतरला आणि सीतामाईला वंदन करून श्रीरामाने दिलेली अंगठी त्याने त्यांच्यापुढे धरली आणि म्हणाला की देवी सीतामाई, मी श्रीरामाचा दूत हनुमान आहे. हे ऐकल्याबरोबर सीतामाईच्या डोळ्यातून आनंदाश्रू व्हायला लागले. तिने हनुमानाला विचारलं की राम आणि लक्ष्मण कसे आहेत, कुठे आहेत आणि माझा राम माझी सुटका करण्यासाठी कधी येणार आहे? हनुमानाने तिला सांगितलं की माई, रामसुद्धा तुमच्या भेटीसाठी असेच तळमळत आहेत. लवकरच खूप मोठी वानरसेना घेऊन ते तुमची सुटका करण्यासाठी येणार आहेत. तेव्हा सीतामाईने त्याला सांगितलं की रावणाने मला दिलेली मुदत दोन महिन्यात संपते आहे, तेव्हा श्रीरामाला सांग की लवकर येऊन मला इथून सुटका करून घेऊन जा. आपल्या या भेटीची खूण म्हणून सीतामाईने देखील आपल्या पदरात बांधलेलं एक रत्न हनुमानाला दिलं आणि हनुमानाला तो रामाला निरोप सांगायला सांगितला. बालमित्रांनो, आज आपण इथंच थांबूया. पुढे काय झालं ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेन. लंकापुरासी हनुमंत गेला, जाता सीतेसी प्रणिपात केला, सीते पुढे ठेवूनी राम मुद्रा, श्रीराम कोठे मज सांग रुद्रा. अशा शब्दात समर्थ रामदास स्वामींनी सीतामाई आणि हनुमानाच्या या भेटीचं वर्णन केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे का, समर्थ रामदास स्वामींनी आपल्या महाराष्ट्रामध्ये अकरा ठिकाणी हनुमानाच्या मंदिरांची स्थापना केली. कशासाठी? तर आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांनी हनुमानाप्रमाणेच शक्तीची उपासना करावी, व्यायाम करून आपलं बल शरीर बलवान करावं. कारण जो बलवान असतो तो स्वतःचं, आपल्या समाजाचं, आपल्या धर्माचं आणि आपल्या देशाचं रक्षण करू शकत असतो. आपल्या हनुमानापासून प्रेरणा घेऊन तुम्हीसुद्धा आजपासून निश्चय करा की मी सुद्धा व्यायाम करून, नियमित व्यायाम करून आणि सकस अन्न घेऊन आपलं शरीर बलवान करीन. कराल ना? चला तर आता माझ्याबरोबर म्हणा, जय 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 श्रीराम.